नमस्कार. CompetitiveExams म्हणजे स्पर्धापरीक्षा हे खूप डिफिकल्ट असतात. UPSC, MPSC exams are considered to be one of the toughest exams in the entire world. आणि हे एक्झामसाठी खूप परिश्रम करून जे विद्यार्थी क्लिअर झालेले आहेत त्यांचा सत्कार समारंभ आम्ही आयोजित केलेला आहे. तो सत्कार फक्त त्या यशवंतांचा नाही आहे, पण त्या यशवंतांच्या मागे ज्यांनी खूप जास्ती मेहनत केली, त्यांच्यापेक्षा बहुतेक जास्ती मेहनत केली, तसे त्यांचे पालक, त्यांचा पण आम्ही सत्कार करणार आहोत. तर तुम्ही सर्व या सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. जे आत्ता विद्यार्थी आहेत, जे प्रिपेअर करत आहेत, त्यांच्यासाठी खूप चांगली ही संधी आहे. या यशवंतांची नेमकी स्ट्रॅटेजी काय होती, काय त्यांनी केलं ज्यामुळे त्यांना यश मिळाला आणि काय त्यांचे मिस्टेक्स होते जे आपण टाळले पाहिजे, ते सर्व स्ट्रॅटेजी शेअर करणार आहेत. त्या स्ट्रॅटेजीज ऐकण्यासाठी तुम्ही सर्व नक्की या. तुमची सर्वांची मी आतुरतेने वाट बघत आहोत. धन्यवाद.